गाडी बंद करा म्हणून सांग.
ते पूर्णपणे घर आहे ना, अर्ध्याच्या वर त्यांचे जे विनाशक वस्तू आहे ना, ते पूर्णपणे बाहेर आले. आता मुळात काय झालं, त्या टायमाला साहेबांनी केला ना, आता सध्याला काय झालं, आम्ही मध्यंतरी अर्ज दिले, अर्ज दिले ते पुढे काय ते सगळं झाले ते साई पार्काच्या बाजूला. त्या संदर्भात अर्ज दिलतो आम्ही. सरांना तुम्हाला भेटलो होतो, सगळे ते त्याची जी परिस्थिती आहे, त्यांनी जी वडाचा जी बंदिस्त केलं
कुठल्या कुठल्या भागात जाऊ सांगा मी.
काय ते तेव्हाचा व्हिडिओ आहे
संभाजीराव शिंदे शाळा.
दोन करून हे असं करून आणि पूर्णपणे वडा आहे ना बंदिस्त केलं.
Solapur बातम्याला येतो ना.
कुठं कोणाकडे कोणाला काढलंय?
यश डेव्हलपर.
म्हणजे त्यांनी कधी काढलं आपण ते?
हा सर.
नाही, म्हणजे कुठल्या झेडूकडे आहे ते?
हा, ठीक आहे सर.
नाही, ह्या आठवड्यात झालं का बघा.
ठीक आहे.
आणि आज आम्ही हे तसा नैसर्गिक वडा ना स्लोप असं बंद केलं, त्याच्या जागेत केला, पूर्णपणे बंद केलं.
ठीक आहे, कारण का नाही झालं तर आता काढलं तर काढून.
म्हणजे आम्हाला कल्पना होती की काय परिस्थिती येईल.
हे नैसर्गिक पाणी जास्त आपलं. एनडीआरएफची टीम कॉल परिस्थिती नाही आहे. त्याच्यामध्ये आमची यंत्रणा जी आहे ते येऊन फक्त आपलं हे पाणी जोपर्यंत वाहून जात नाही तोपर्यंत आपल्याला फक्त पाणी वाहून जाऊन देण्यासाठी जी काही आपल्याला मदत करावं लागेल ते करणार आहे. फक्त नागरिकांनी अजून कोणाच्या घरामध्ये पाणी आहे, परंतु फक्त नागरिकांनी काळजी घेणं आवश्यक आहे की अननेसेसरी जिथे पाण्याचा जास्त प्रवाह आहे त्या अशा ठिकाणी जाणं टाळावं.
सर, इथं पुढं नाला जे बंदिस्त करण्यात आलेलं आहे, अशी देखील नागरिकांची.
Kia, movement that inspires.